थंडी आली की थंडीमध्ये खूप मस्त मस्त भाज्या खायला भेटतात. मस्त आपल्याला गाजराचा हलवा खायला भेटतो आणि त्यातलाच प्रकार एक भाज्यांचा पण प्रकार सरसोचा साग पण खायला भेटतो. हा सरसोचा साग ना थंडीमध्येच करायला मज्जा येते. या सरसोच्या सागमध्ये चार प्रकारच्या आपण भाज्या घालू शकतो आणि त्यापासून मस्त असा सरसोचा साग करू शकतो. त्यासोबत मक्याची रोटी जर असली तर मग तर काय बघायलाच काम नको, एकदम परफेक्ट असा पंजाबी डिशचा बेत ठरतो आणि एकदम मस्त असा आमचा सरसोचा साग तयार होतो. हाय, मी अर्चना, ARCHANA'S LIFESTYLE या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला हा सरसोचा साग कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण सरसोचा साग करता का, त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या टाकता ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी आज हा सरसोचा साग एकदम चमचमीत आणि टेस्टी बनवला होता. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. सरसोचा साग बनवण्यासाठी इथे मोहरीची भाजी एक जोडी घेतली होती. परत मी चंदन बटवा पण थोडासा एक जोडीच आणला होता, तो पण घेतला होता. मेथीची भाजी थोडीशी घेतली होती, म्हणजे अर्धी पेंडी असेल, आणि पालक एक जोडी घेतली होती. आता हे सर्व भाज्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या. मी सध्या धुवल्या नाहीत, कारण की धुवलं ना तर कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाहीत, म्हणून मी भाज्या आता सध्या धुतलेल्या नाहीत. आता ह्या सर्व भाज्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याला बारीक बारीक असं चिरणार आहे. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा हिरव्यागार अशा भाज्या आहेत. आपल्याला थंडीमध्ये फ्रीजची पण गरज लागत नाही, एवढ्या मस्त भाज्या राहतात. आता तुम्हाला मी दाखवते स्वच्छ धुवून अशा बारीक बारीक चिरून अशा भाज्या घेतलेल्या आहेत चारी पण. आता ह्या भाज्या मी कुकरला लावणार आहे, पण त्यासोबतच हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण त्यामध्ये टाकून घेणार आहे. हिरवी मिरची बारीक बारीक चिरून घेतली, अद्रक खिसून घेतले आणि लसूण ना ठेसून घेतलेले आहेत. सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेसून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व भाज्या मी कुकरमध्ये टाकून घेते. तुम्ही असं कुकरमध्ये टाकू शकता किंवा ना कुकरचे डबे असतात ना, एकामध्ये भात आणि चारी भाज्या मिक्स केलेल्या एका डब्यामध्ये घालून तसं पण सिट्या करून घेऊ शकता. पण ह्या भाज्या माझ्या जास्त होत्या त्यामुळे मी रिकाम्या कुकरमध्येच लावलेल्या आहेत. आता यावर हे घालायचं आपण अद्रक, लसूण आणि मिरची हिरवी घेतलेली आहे ते पण टाकून घेऊया. आणि यामध्ये ना फक्त एखादा एक ते दीड ग्लासच पाणी ओतणार आहे, कारण की आपल्याला भाजी एकदम पाण्यासारखी करायची नाही.
आणि भाजीमध्ये जास्त पाणी ओतायची गरज नाही, कारण की भाज्या हिरव्या पालेभाज्या असतात, त्यात ऑलरेडी पाणी असतंच, त्यामुळे भाजीत पाणी ओतायची गरज नाही. आता हे मी कुकरला लावून त्याच्या मी दोन सिट्ट्या करून घेणार आहेत, कारण हिरव्या पालेभाज्या जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. आता सुट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरमधली हवा पण गेलेली आहे. तुम्ही बघू शकता भाज्या आपल्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत. आता मी भाजी भाजी साईडला काढून घेते आणि पाणी ते साईडला ठेवून देते, कारण की भाजी आपल्याला अशी हे गरगटून घ्यायची आहे चांगली. जशी आपण गरगटी भाजीला भाजी गरगटून घेतो त्याप्रमाणेच ही भाजी मी चांगली अशी गरगटून घेणार आहे. त्यामुळे पाणी साईडला काढून घेतले आणि फक्त भाजी भाजी साईडला काढून घेतलेली आहे. आता यामध्ये जे पाणी आलेलं आहे ते पण मी ओतून घेते आणि भाजी छान अशी गरगटून घेते. जेवढी भाजी छान अशी गरगटून घेचाल ना तेवढी टेस्ट छान लागते. ही भाजी तुम्ही डायरेक्ट मिक्सरला पण काढून घेऊ शकता, पण जसं तो आपला पंजाबी गावाकडलाचा स्वाद असतो ना तो स्वाद यामध्ये उतरणार नाही जर आपण मिक्सरला काढून घेतलं तर. आता यामध्ये थोडं थोडं मक्याचं पीठ पण टाकून घ्यायचं. आता आपण बघा गरगटा करताना आपण ह्याचं हरभऱ्याचं पीठ टाकतो, त्याचप्रमाणे ह्यामध्ये मक्याचं पीठ टाकायचं आणि गरगटत राहायचं. चांगल्या भाज्या छान अशा बारीक झालेल्या आहेत भाज्या. आता त्यामध्ये ते आपण साईडला काढून घेतलेलं पाणी ते पण टाकून घेणार होते यामध्ये आणि छान अशी भाजी ही आता पण गरगटून घेणार आहे. जेवढी भाजी तुम्ही एकजीव करू शकता तेवढी भाजी एकजीव करून घ्यायची. आता आपली भाजी छानपैकी एकजीव झालेली आहे. रवीच्या साहाय्याने किंवा ते डाळ घुटणी असते त्या साहाय्याने पण असं तुम्ही रगडू शकता. आता या भाजीमध्ये थोडं पण पाणी टाकायची गरज नाही आपल्याला, छान अशी भाजी एकजीव झालेली आहे. आता आपण फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही. गॅसवर कढई ठेवूया आणि त्यामध्ये तूप टाकून घेऊया. तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकता, पण ही पंजाबी डिश असल्यामुळे त्यामध्ये जास्तीत जास्त तुपाचाच वापर केला जातो, त्यामुळे मी तुपातच ही भाजी करते. आणि तुपाचे कसं असते बॅड फॅट नसतात, त्यामुळे तुपातली भाजी खाल्लेली छानच लागते. आता यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी छान असे तडतडत आहेत, छान असे एकदम तडतडू द्यायचे जिरे मोहरी, म्हणजे छान अशी फोडणी बसते. यामध्ये जास्त मसाले टाकायची गरज नाही, आपोआपच टेस्ट लागते. आता यामध्ये मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, एक कांदा घालून घ्यायचा त्यामध्ये आणि छोटा एक टोमॅटो बारीक चिरून ते पण घेणार आहे टाकून. बारीक चिरलेला छोटा टोमॅटो आणि एक कांदा टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स होईपर्यंत तेला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता छान असं तुपामध्ये कांदा आणि टोमॅटो मिक्स झाले. आता त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेणार आहे. हिरवी मिरची बारीक बारीक चिरलेली आहे आणि आपण सुरुवातीला पण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे यामध्ये मी लाल तिखट टाकून घेणार नाही. फक्त यामध्ये थोडासा मी धनिया पावडर टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. यामध्ये गरम मसाला वगैरे काहीच टाकायचा नाही. आता होईल तेवढं तुपामध्ये छान असं फोडणी करून घ्यायची. छान अशी फोडणी तयार होत आली की आपण गरगटलेल्या सर्व भाज्या यामध्ये ओतून घेऊया. आता चवीनुसार मी मीठ टाकून घेतले. गरगटताना भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घेते. आता छानपैकी तूप सुटलेलं होतं फोडणीला, म्हणून आता हा गरगटा यामध्ये मी टाकून घेतला. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गरगटा दिसत आहे, म्हणजे सरसोचा साग. आपल्याला कसे मराठी बोलायची सवय आहे <laughs> त्यामुळे थोडंसं सवयीप्रमाणे गरगटाच येतं तोंडामध्ये. आता मस्तपैकी आपला सरसोचा साग तयार होत आहे. याला छानपैकी पाच ते दहा मिनटं असं शिजवून घ्यायचं, कारण की यामध्ये मक्याचं पीठ आहे, त्यामुळे छान रटरट असं शिजू द्यायचं. छान असं शिजलं ना आपला सरसोचा साग की मग त्यामध्ये मस्त अशी फोडणी द्यायची. हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या टाकून कडकडीत अशी फोडणी द्यायची आणि त्यावर मस्तपैकी बटर टाकायचं आणि त्यासोबत मक्याची रोटी तूप लावून मस्त खायला घ्यायची. बघा एकदम असा पंजाबी ढाब्यावर बसून सरसोचा साग खाल्ल्याचा म्हणजे असा तुम्हाला अनुभव येईल घरच्या घरीच. तुम्ही एकदा करून बघा, कसलं भारी होणार आहे सरसोचा साग जर तुम्ही असं केलात तर. तुम्ही जर एखाद्या वेळेस पंजाबला जाऊन जर सरसोचा साग खाल्ला असेल तर तुम्हाला नक्कीच ही चव कळेल आणि तशाच प्रकारे हा सरसोचा साग झाला असेल आहे असं वाटेल. आता यामध्ये मी तूप टाकत आहे फोडणीसाठी आणि तुपामध्ये लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. बघा माझ्या शेजारी ना पंजाबी ताई होती राहायला, त्यांच्याकडून मी हा सरसोचा साग शिकलेले आहे, त्यामुळे मला परफेक्ट असा सरसोचा साग येतो हे मला माहिती आहे. तुम्ही पण करून बघा, एकदम छान होणार आहे तुमचा सरसोचा साग अशा प्रकारे जर केलात तर.
थोडी तुपाला मी कंजूशीच करते, तूप आणि तेलाला, त्यामुळे तुम्ही समजून घ्या माझं भाजीचं, <laughs> कारण की मला भाज्यामध्ये तेल आणि तूप कमीच घालायची सवय आहे, त्यामुळे माझा हात कितीही ढळता सोडायचा म्हणला तरी होतच नाही. आता मस्तपैकी कडकडीत आपली सरसोच्या सागला फोडणी झालेली आहे. आता मस्तपैकी प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. एकदम परफेक्ट असा आपला सरसोचा साग तयार झालेला आहे. तुम्हाला ही पंजाबी डिश कशी वाटली ते मला कॉमेंट करून सांगा. आणि ARCHANA'S LIFESTYLE या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदम मस्तपैकी सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करायला आपल्याला काही पैसे पडत नाहीत. फक्त पटकन सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि मैत्रिणींना म्हणायचं तुम्हाला सरसोचा साग करून खाऊ घाल आणि ह्या अर्चना ताईंची रेसिपी बघ आणि मला करून पाठवून दे डब्याला. आणि मला जर मागितलं तर मी पण तुमचा ॲड्रेस पाठवा मला, मी तुमच्या ॲड्रेसवर <laughs> सरसोचा साग पाठवते. <laughs> कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि ARCHANA'S LIFESTYLE या चॅनलला सबस्क्राईब करून मस्त अशी पूर्णपणे साथ देत राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. चला मग मस्तपैकी घ्या सरसोचा साग आणि खायला चालू करा. मक्याची रोटी पण पहिल्या व्हिडिओमधले आहे, ती घ्या आणि खावा.